जिवंत जिवंत कोलंबी बघायला भेटते आपल्याला इथे, मस्त. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. आणि इथे बघताय सोबत दर्शन आहे आपल्यासोबत. आणि मित्रांनो, जरा लोकेशन तुम्हाला थोडीफार जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना थोडीफार जरा ओळखण्यात येत असेल, हे बघताय. तर आज आलो आहे कामोठ्यामधील Jui गावामध्ये मित्रांनो. याच्या आधी हा ब्लॉग झालेला आहे आपला. तर इथे या कारणासाठी आलो आहे की आता गटारी पण येते आहे आणि सध्या मच्छीमारी पण बंद आहे. काय काय ठिकाणी गेलं तुम्हाला फ्रेश मच्छी बघायला भेटेल, पण जर इथे आला तर तुम्हाला इथे ताजी जिवंत कोलंबी बघायला भेटेल आणि ती घरी नेईपर्यंत पण जिवंत ठेवता येईल तुम्हाला. तर इथे बघताय हे जे तुम्हाला इथे तळे बघायला भेटतात याच्यामध्ये कोलंबी आहे. हे फिश Farming आहे मित्रांनो. तर आपल्यासोबत इथे मॅडम आहेत, सारिका मॅडम, त्यांच्याशी भेट करवतो आणि सगळी जी काय काय माहिती आहे ती परत एकदा आपण थोडक्यात सांगू. कारण जर तुम्हाला अख्खी माहिती बघायची असेल कसं काय Farming केली जाते तर त्या जुना ब्लॉग आहे तो पण मी एंड स्क्रीनला टाकणार आहे. तर चला भेटूया आता सारिका मॅडम यांना. चला तर मित्रांनो, आलो आता आपण इथे फिश Farming जवळ Jui गावामध्ये आणि आपल्यासोबत सारिका मॅडम आहेत बघताय.
नमस्कार.
नमस्कार, बरेच दिवसांनी भेट झाली.
बरेच दिवसांनी आलास, कसा आहेस?
मस्त, तुम्ही कशा आहेत?
एकदम मजेत.
तर मित्रांनो, याआधी ब्लॉग झालेला आहे, तर एवढी आपण थोडक्यातच माहिती देऊया Farming. तर काय सांगाल, कसे म्हणजे जागा आपली तुमची स्वतःची आहे
नाही नाही, इथे सुधाकर घरात म्हणून राहतात, गाववालेच आहेत तिकडचे, त्यांच्याकडून आपण रेंटवरून घेतली आहे.
आणि बाकी फक्त आपल्याकडे म्हणजे प्रॉन्सचीच फक्त Farming चालते?
हो हो हो, व्हाईट कोळंबी जी मार्केटमध्ये मिळते ना, वनामी जात म्हणून, ती आपण करतो.
चालेल. आणि सध्याचे काय रेट चालू आहेत?
सध्या आपण किलोचा रिटेलसाठी, सॉरी, हॉल हा रिटेलसाठी 500 रुपीज केजीने करतो.
500.
हम्म.
आणि समजा आता एकाला होलसेलमध्ये घ्यायचे असतील?
हो, होलसेलचा पण आपण एक फिक्स रेट ठेवलेला आहे.
चालेल चालेल. तर आता आपण बघायची का कोलंबी?
हो हो, नक्की.
चला तर मित्रांनो जाऊया आता तळाजवळ जे तिथे कोलंबी आहे आणि जाऊन बघूया कशा प्रकारे पकडतात. चला आणि इथे बघताय मित्रांनो किशोर दादा आपल्यासोबत. हे काय आहे
दाना.
म्हणजे हे खाणे
खाणं आहे, खाणं आहे, त्याला खाणं दिलं जातं.
आहे, दिखाव जरा. आणि हे कोळंबीचं खाणं आहे. तर हे जे कसं आहे म्हणजे कुठे भेटतं तरी?
हे आपल्याला बोईसरवरून येतं.
बोईसरवरून. आणि तरी किती किती पुरतं तुम्हाला?
हे आपल्याला टर्न वाईज लागतं. जशी त्यांची वाढ होत जाते ना तसं खाणं वाढतं.
ओके ओके, तर चला बघूया आता हे टाकताय का, म्हणजे खाणं टाकल्यावरच येतात का डायरेक्ट?
हो, खाणं टाकलं की ते खाणं खायला इथे जवळपास येतात ना, मग पाक मारला की पाकमध्ये भरपूर प्रकारे येतात.
म्हणजे आता खाणं टाकलं की लगेच पाक मारणार वरती, खाणं टाकलं की थोडं वरती आले की लगेच पाक मारणार.
हो, एक 2-3 मिनिटांनी पाक
आणि बघूया काय साईजची आपल्याला कोळंबी बघायला भेटते. चला
मारू.
येते का?
मी आता स्पॉट बॉय. आम्ही आता याच्यामध्ये काम करतो ना, त्याच्यामुळे आम्हाला माहिती पडतो.
आणि मित्रांनो इथे बघताय सचिन दादा आहे, पाक टाकून दाखवतोय आपल्याला. आणि बघताय मस्त पाक असा टाकलेला आहे. आता बघूया थोडक्याच वेळात किती बघायला भेटतं आपल्याला कोळंबी. थोडा झूम कर. पाक असा टाकलेला आहे, आता बघूया थोडक्याच वेळात किती बघायला भेटतं आपल्याला. थोडा झूम कर.
हे नाही आया की नहीं है? हाँ ठीक है, ले लो ना फटाक से ले लो.
थोडा मारली तेवढा काढ.
जितना आया उतना आया. कसं होतंय? पानी लिया क्या उसमें? पानी लिया है ना? ले लो ले लो पानी.
आणि मित्रांनो झालं आता मारून पाक. आणि इथे बघताय या टबात कोलबी बघायला भेटेल आपल्याला आता. तुझा टाकलास फोन आतमध्ये टाकलास कधी?
नाही. का टाकायचं आहे?
माझा खोलून झालाय रे म्हणून नाही टाकायचं आहे.
मला पण भीती वाटते भाई, असे नाही ना.
माझं काहीच नाही, माझं ते काम केलंय ना म्हणून.
इकडे जवळचे घेऊया आपण.
नंतर नंतर
अजून एक मारायची गरज आहे.
तुला घेऊन जायचे
नाही नाही, मला नाही घ्यायचं.
नाही, तुला घरी घरी घेऊन जायचेत का?
नाही नाही, घरी उपवास चालू आहे, ते पारायण चालू आहे ना आज, आणि ते स्वामींचं पारायण वगैरे चालू आहे
संकष्टी आहे ना.
हा हा हा, अच्छा.
घरी, ते खात नाही कोणी.
सोडला है फिर से.
झालं. आणि बघताय मित्रांनो, पूर्ण पागातले जे काय कोलबी होते ते काढून घेतले. आणि हे काय बघताय, हे काय टाकताय?
हे सी फ्रेश आहे.
सी फ्रेशर.
हा, ऑक्सिजन पावडर म्हणतात. आपल्याला जर कुठे लांब घेऊन जायचं असेल तर 2 तास ह्याच्यामध्ये जिवंत राहू शकते कोळंबी.
अच्छा, 2 तास राहू शकते. तर बघा मित्रांनो, जर आता अलिबाग वगैरे या साईडला जात असाल तर नक्की तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आणि आता स्पेशली गटारी पण येते, तर गटारी स्पेशल तुम्ही आता सध्या फ्रेश मच्छी जास्त करून कुठे जास्त भेटायला बघायला मिळत नाही, कारण फिशिंग बंद आहे. नारळी पौर्णिमा गेला की लगेच फिशिंग चालू होईल, पण सध्या तुम्हाला असे ताजे ताजे कोलबी खायचे असेल मस्त फ्रेश, तर नक्की या इथे. ॲड्रेस जो काय आता आपण करूया. हे बघताय, जिवंत जिवंत कोलबी बघायला भेटते आपल्याला इथे, मस्त. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, इथे बघताय कस्टमर आहे तिथे आपल्यासोबत, म्हणजे इथून कोलबी घेऊन जातात. काय नाव तुमचं?
अर्चना.
तर इथे आपल्यासोबत अर्चना मॅडम आहे. तरी काय सांगाल, कशी लागते इकडची कोलबी?
फार सुंदर. दरवेळी आम्ही ताज्या ताज्या कोळंबी इथून घेऊन जातो आणि मेन म्हणजे ह्या ऑर्गॅनिक आहेत, प्युअर ऑर्गॅनिक.
म्हणजे काय वेगळा साईड इफेक्ट काही तसं हे नाही एकदम?
काही साईड इफेक्ट नाही आहे आणि फार हेल्दी आहेत खाण्यासाठी. गेली 5 वर्ष आम्ही इथले गिरायक आहोत. आता ते फॅमिलीसारखंच झालेलं आहोत आम्ही.
अच्छा अच्छा, मस्त. अजून काय बोलता येईल आपल्याला?
आणि माझ्या मुलीला तर स्पेशली फार आवडतात.
Okay okay. तर मित्रांनो बघता इकडे कस्टमरकडून आपण रिव्ह्यू घेतलेला आहे, फीडबॅक चांगला फीडबॅक आहे. तर तुम्ही पण एकदा इथे या जुई गावामध्ये कामोठ्यामध्ये नक्की एकदा इथून घेऊन जा, कारण आपल्याला आत्ता एक फीडबॅक भेटला आहे, तर तुम्ही पण घेऊन जा आणि कमेंटमध्ये आपल्याला फीडबॅक द्या कसा आहे ते.
हो हो, नक्की नक्की.
ठीक आहे. तर मॅडम, संपूर्ण आपण एक्सप्लोर तर केलेलं आहे आणि मस्त तुमचा हा व्यवसाय आहे, एक नंबर. म्हणजे फ्रेश मच्छी लोकांना खायला भेटते आहे, कोलबी मेन म्हणजे, ते पण जिवंत 2 तास. आणि परत त्यासाठी तुम्ही ती कुठली पावडर पण यूज करताय, Sea fresh powder.
हो, sea fresh powder.
तर याच्या व्यतिरिक्त अजून काय व्यवसाय?
आत्ता आपलं खारघरलाही सुरू आहे असं सेम व्यवसाय. तिकडेही खारघरची किंवा त्या साईडची पब्लिक असेल तर त्यांना तिकडे घेऊन जायला जरा सोपं पडेल. तर तिकडेही सेल सुरू केलेला आहे आता, तिकडेही घेऊ शकतात तिकडे. आणि दुसरं म्हणजे आता आपण एक कोळंबीचं लोणचंही सुरू करतो एक 8-15 दिवसामध्ये. त्याच्यामध्ये आपण आपली स्वतःचीच रेसिपी आहे, बिर्याणी फ्लेवर, रेड चिल्ली आणि सेजवान.
तर मित्रांनो बघताय 3 फ्लेवरचे लोणचे आहेत, ते पण कोलंबीचे, बिर्याणी, शेजवान आणि रेड चिली हे फर्स्ट टाईम ऐकतोय, तर मी तर नक्की एकदा ट्राय करणार आहे घेऊन मॅडमकडून. पण आता झालं आहे सेलिंग चालू?
सेलिंग एक 8-15 दिवसाने सुरू होईल, मग तुला सांगते मग मी.
ओके, ठीक आहे. तरी आपण यांचा जो काय बॅनर आहे तो थोडा स्क्रीनवरती इथे आपण ॲड करतोय. तो कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करा, जसं होईल तसं मी माझ्या नेक्स्ट ब्लॉग जो असेल त्याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की सेलिंग चालू झालेली आहे, त्या कारण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ठीक आहे, thank you. हा, तर मित्रांनो एक नंबर हा फिश Farming आहे. तुला कसं वाटलं?
मस्त एकदम भारी वाटलं.
म्हणजे
माझ्या जवळ आहे आणि मलाच नव्हतं माहीत आणि आज कळलं.
हो, हा इथे कामोठ्याला एवढा जवळ राहतो, पण याला माहीत नाही की इथे Farming आहे.
माहीतच नाही मला. नाही.
रोज रोज बघत असेल तू ट्रेनने जाताना.
हा.
हे फक्त इथे स्टेशन आहे, कामोठ्याचं स्टेशन आपलं कुठलं, मानसरोवर.
माणसं.
मानसरोवर स्टेशनच्या इथून आपल्याला दिसत असतं ट्रेनने जाताना. तर आज फर्स्ट टाईम आलास का इथे?
हो, फर्स्ट टाइम.
मग
दिसायचं पण माहीत नव्हतं काय आहे काय काय.
आता घेऊन पण जाशील ना कधी?
हो, नक्कीच. फ्रेश भेटते, फ्रेश तर घ्यायलाच लागेल.
एकदा घेऊन जा. आता तू पण बघितलंस, 2 तास आपण ती फ्रेश ठेवू शकतो, जिवंत ताजी.
हो. हां.
तर मस्त मित्रांनो, तुम्ही पण कधी इथे राहत असाल आजूबाजूच्या एरियामध्ये किंवा खारघरमध्ये राहत असाल तर तिकडूनही घेऊ शकता. अजून एक यांचं Farming आहे. तर इथपर्यंत मित्रांनो ब्लॉग बघितला आहे, आवडला आहे तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.